नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पोरींनो, बाप नावाचा देव, माणसांची किंमत ओळखा. प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे आवाहन. तुमच्या एखाद्या चुकीच्या वागण्याने ताटमानेने जगणारा बाप खाली मान घालून समाजात फिरत असतो. आयुष्यभर आपल्यासाठी झटणाऱ्या बापाला कधीही मान खाली घालू देऊ नका. पोरीनो, बाप नावाचा देव, माणसांची किंमत ओळखा, असे कळकळीचे आवाहन वसंत हंकारे यांनी केले. रुई, तालुका हातकणंगले येथील सह्याद्री युवा फाउंडेशनच्या वतीने आई बाप जाणून घेताना या विषयावर व्याख्यानात ते बोलत होते. रुई येथील मंगलधामच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमास महिला आणि विद्यार्थिनींची उपस्थिती लक्षणीय होती. गावामध्ये विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सह्याद्री युवा फाउंडेशनच्या वतीने महिला दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रतिमा पूजन प्रमुख पाहुणे, त्याचबरोबर सरपंच शकीला कुन्नूर, शालन बेनाडे, कल्पना धडे, दीपाली सकटे, अश्विनी पोवार, डॉक्टर अफसाना मुजावर, वेदिका आवटे, सिरीन नदाफ, गौरी चव्हाण, सविता हुल्ले, श्रीदेवी खूळ, शालन साठे, सौ कागवाडे, करिश्मा मुजावर, ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थित झाले. स्वागत मनोज अथने तर प्रास्ताविकात सागर खाडे यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय संजय खूळ यांनी करून दिला. प्रमुख वक्त्यांचा सत्कार सह्याद्री ग्रुपचे प्रमुख अवधूत कुलकर्णी व त्यांच्या सर्व सहकारी यांनी केला. यावेळी भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल हर्षवर्धन कमलाकर यांचा सत्कार वसंत हंकारे यांच्या हस्ते करण्यात आला. हंकारे म्हणाले, एखाद्या दिवशी आईची किंवा बापाची जीव ओतून सेवा करा, त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर जे सौंदर्य दिसेल ते जगातील सर्वश्रेष्ठ सौंदर्य असेल. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाप एखादा गुंठा विकेल, एखादं कर्जही काढेल आणि तुम्हाला शिकवेल, परंतु मोठे झाल्यावर आपण याच बापाची किंमत ठेवायला शिका. 10वी 12वी डॉक्टर इंजिनियर झाला नाही तरी चालेल, पण आयुष्यात कधीच तुमच्या बापाला मान खाली घालावे लागेल असे काम करू नका. तुमच्या एका वागण्याने जिवंतपणी बापाची चिता जळत असते, तो रोज मरत असतो आणि त्या चितेला रोज अग्नी देण्याचे कार्य तुमच्या हातून होत असते. जिवंतपणीच असणारे मरण खूप वाईट असते, त्यामुळे तुमच्या बापावर अशी वेळ कधीच आणू देऊ नका. कोणीतरी तुमच्या आयुष्यात येतो, वर्षभराच्या ओळखीत तुम्हाला चॉकलेट देतो, गाडीवरून फिरवतो, तुम्हाला कपडे देतो, वेळोवेळी तुमच्या शरीराचा उपभोग घेतो. अशा पोरांसाठी ज्याने आयुष्यभर तुमच्यासाठी राब राब राबलेला असतो, अशाच बापाच्या तोंडावर तो मुलगा तुम्हाला तोंडावर थुकायला लावतो. आयुष्यभरासाठी बाप नावाच्या देव माणसापासून तुम्हाला दूर करतो. आभार ॲडव्होकेट सूरज चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन अमोल निर्वाणे यांनी केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.